नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी खरे मंगल कार्यालय, सांगली येथे श्रवण प्रकाशन व श्रवण फाउंडेशनतर्फे भव्य पुस्तक प्रकाशन सोहळा पार पडला. प्रसिद्ध बेस्ट सेलर लेखिका डॉक्टर नीलम पाटील सपकाळ यांनी आतापर्यंत दहा पुस्तके लिहिली आहेत. आजच्या प्रकाशन सोहळ्यातील पुस्तकांची नावे: जिद्दीचा वसा यशाचा ठसा, माझ्या कृष्णाकाठच्या उद्योजिकांची यशोगाथा. या पुस्तकाद्वारे सांगलीतील सदतीस उद्योजिकांची मुलाखत घेऊन संघर्षाची कहाणी तसेच त्यांच्या संपूर्ण यशाची वाटचाल अगदी अचूकपणे डॉक्टर नीलमनी त्यांच्या अमूल्य, भावनिक, उत्कृष्ट, सकारात्मक शब्दात बांधली आहे. या सदतीस उद्योजिकांसाठी हा एक विलक्षणीय क्षण आणि सोहळा होता. दुसरे पुस्तक आजीच्या बटव्यातून बारा महिने बारा गोष्टी, मराठी संस्कृतीचा वारसा, मराठी संस्कृतीचा आरसा दाखवणारे पुस्तक तसेच श्रोवास बिग सिक्रेट इंग्रजी ही लहान मुलांसाठी पुस्तके प्रकाशित करण्यात आली. ओविया सपकाळ, बारा वर्ष, या डॉक्टर नीलम यांच्या कन्येचे पुस्तक the triple quest इंग्रजीत देखील प्रकाशित करण्यात आले. या झालेल्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून चितळे समूहातील प्रसिद्ध मनमिळाऊ असे व्यक्तिमत्व भक्ती चितळे व भाजपा प्रदेश उपाध्यक्ष M S C B director Neeta Kelkar यांचा सहवास लाभला. तेही अगदी एका हाकेसरशी. आओ भाग्यम. व समस्त उद्योजिका तसेच भाग्यलक्ष्मी ग्रुपच्या अध्यक्षा व संस्थापिका पूनम कोळी घोडके आणि श्रवण फाउंडेशनचे सचिव प्रमोद सपकाळ देखील या कार्यक्रमास उपस्थित होते.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.